अकरा वर्षाच्या मुलीनं साडेचार वर्षाच्या चिमुकल्याला संपवलं. धक्कादायक कारण आलं समोर. चॅनेलवर नवीन असाल तर पीपल टाइम्स न्यूजला सबस्क्राईब करा. खेळण्यावरून भांडण होणं आणि रुसवे फुगवे धरून बसणं हे काही नवीन नाही. मात्र त्याचा राग आपल्याच मित्राच्या जीवावर काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खेळण्याच्या रागातून अकरा वर्षाच्या मुलीने साडेचार वर्षाच्या मुलाला नदीत ढकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील कोथळी इथे घडली आहे. चार वर्षाच्या मल्लिकार्जुन बिसल सिद्धया पतंगी या बालकाचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. शुक्रवारपासून बेपत्ता असलेल्या मल्लिकार्जुन यांचा कृष्णा नदीत शनिवारी मृतदेह सापडला. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी अल्पवयीन मुलीची चौकशी केली असून तिला बाल न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कोथळी येथील नेमगोंडा पाटील यांच्या वीट भट्टीवर काम करणाऱ्या लक्ष्मी पतंगी यांचा मुलगा मल्लिकार्जुन पतंगी हा शुक्रवारी दुपारी तीन वाजल्यापासून बेपत्ता होता. रात्री उशिरा जयसिंगपूर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली. जयसिंगपूर पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान शनिवारी दिवसभर पोलीस घटनास्थळी होते. वीट भट्टीजवळ असणाऱ्या सीसीटीव्हीची मदत घेतली. अकरा वर्षीय मुलीने मल्लिकार्जुनला कृष्णा नदीच्या पात्राकडे घेऊन जात असल्याचे यामध्ये दिसलं आणि पोलिसांचा संशय तिच्यावर गेला. जयसिंगपूर पोलिसांनी कृष्णा नदीच्या पात्रात शोधाशोध केल्यानंतर बेपत्ता असलेल्या साडेचार वर्षाच्या मल्लिकार्जुनचा मृतदेह शनिवारी संध्याकाळी सापडला. मृत मल्लिकार्जुन आणि अकरा वर्षीय मुलीचे खेळण्याच्या कारणावरून वाद होत होते. हा राग मनात ठेवून या अकरा वर्षीय मुलीने शुक्रवारी मल्लिकार्जुनला कृष्णा नदीच्या पात्रात ढकलून जीव घेतल्याचं सत्य समोर आलं. दरम्यान शनिवारी रात्री उशिरा शिरोळ येथे ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात आले.